श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये. अमावस्येला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त सक्रिय असतो, यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचवण्याची शक्यता असते. अमावस्या ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर याच अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत, त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काय खाऊ नये, काय खावं, त्याचबरोबर कोणत्या चुका टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अमावस्येला रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावं. अमावस्येला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. अमावस्येला पती पत्नीने घरामध्ये ब्रह्मचर्याचं पा पालन करायचं असतं, कारण गरुड पुराणात सांगितलेलं आहे की अमावस्येला स्थापित केलेल्या जे काही जन्माला आलेलं मूल आहे तर ते कधीही अपत्य सुखी राहत नाही. त्यामुळे या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करावं. अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री घरात क्लेश कलह करू नये, वाद घालू नये, यामुळे पितर देवतांची कृपा लाभत नाही. अमावस्येला पितरांची पूजा करावी. अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान करू नये. गरिबांचा अपमान करणाऱ्यांना शनी त्रास देतो. गरिबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव पडतो. त्यामुळे या गोष्टी आवर्जून आपल्याला टाळायच्या असतात. आणि अमावस्येच्या दिवशी कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी तिळाचा यज्ञ केल्यास शुभफळ मिळते. घरात आनंद, सुख समृद्धी नांदते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करायचं असतं. कालसर्प दोष आणि पितृदोष याने दूर होण्यासाठी मदत होते. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तर या गोष्टी अमावस्येला प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. आता त्यानंतर या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणकोणत्या भाज्या चुकूनसुद्धा खायच्या नाही आहेत याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. कारण बघा, ह्या ज्या काही भाज्या आता मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या एक प्रकारे आपल्या घरामध्ये तामसिक वृत्तीच्या स्वरूपामध्ये असतात आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण या भाज्या खाल्ल्या तर आपण किती पूजापाठ करतो, घरामध्ये किती साफसफाई स्वच्छता करतो आणि पण आपल्याकडनं ह्या चुका होतात, त्यामुळे त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, पण माझ्या कष्टाला आणि नशिबाला माझ्या परमेश्वराची साथच मिळत नाही. कारण का ह्या चुका आपल्याकडनं होतात. आता कोणकोणत्या भाज्या आहेत त्या चुकूनसुद्धा खायच्या नाही आहेत याची आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात प्रथम या दिवशी कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य असतं.
कांदा लसूणचं सेवन या दिवशी कशामध्येच तुम्ही करू नका. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी नॉनव्हेज, चिकन, मांस, मटण, मच्छी, अंडी या दिवशी चुकूनसुद्धा घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन किंवा तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही या दिवशी खायचं नाही. त्यानंतर पांढरी मिठाई, पांढरी मिठाई तुम्हाला कोणी घरामध्ये आणून दिली किंवा तुम्ही कुठे बाहेर जाऊन ही पांढरी मिठाई असेल तर ती चुकूनसुद्धा या दिवशी खायची नाही. कारण असं म्हणतात की जे काही करणी बाधा असते, वाईट बाधा ज्या आपल्या घरावरती होतात तर त्या या पांढऱ्या मिठाईमधूनच होत असतात. त्यामुळे पांढरी मिठाई चुकूनसुद्धा या दिवशी घरामध्ये कोणी आपल्याला दिली तर खाऊ नका. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये लिंबू, लिंबाचं जे सेवन आहे तर ते करायचं नसतं. या दिवशी लिंबूसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये कापायचा नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. किंवा आपल्याला या दिवशी कोणी घरामध्ये लिंबू आणून दिले की असं म्हटलं की आता माझ्याकडे खूप आहे तर ही लिंबू तुला घे, तर ती लिंबूसुद्धा तुम्ही घरामध्ये या दिवशी घेऊ नका. कारण जास्त प्रमाणात ज्या काही वाईट बाधा, करणी बाधा घरावरती केल्या जातात तर त्या लिंबामधून सुद्धा केल्या जातात. आता पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये दुधी भोपळा किंवा लाल भोपळा, भोपळ्याचे जे कोणते प्रकार असतात तर ते सर्व प्रकार या दिवशी पूर्णपणे वर्ज्य असतात. या दिवशी भाताचं सेवनसुद्धा आपल्या घरामध्ये करू नका. उडीद डाळ अजिबात या दिवशी घरामध्ये खाऊ नका. त्याचबरोबर लाल मसुराची जी डाळ असते तर ती सुद्धा या दिवशी घरामध्ये खाऊ नका. काळ्या तिळाचं सेवन या दिवशी घरामध्ये करायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला वांग्याचं सेवनसुद्धा करायचं नाहीये. तर अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या चुकूनसुद्धा घरामध्ये खाऊ नका. त्यावेळेसच त्याचे जे चांगले फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.